मनमाड बस स्थानकात खड्ड्यांचं साम्राज्य सध्या पाहायला मिळत आहे. प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय, त्यामुळे प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मनमाड बस स्थानकात सध्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे, मात्र या ठिकाणी प्रवाशांमध्ये तीव्र स्वरूपाची नाराजी पसरली आहे. या ठिकाणी बस स्थानकात खड्ड्यांचं साम्राज्य आहे. चिखल आणि मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत, त्यामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी आहे. मनमाड बस स्थानकात शौचालय देखील बंद आहे, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे प्रवाशांना हा नाहक त्रास सहन करावा लागतोय. मनमाड बस स्थानकातली ही दुरावस्था सध्या समोर आली आहे. प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मनमाड बस स्थानकात हे खड्ड्यांचं साम्राज्य आणि पावसाला जोरदार सुरुवात झाल्यानं या ठिकाणी या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय, त्यामुळे वाहन चालकांना इथून वाहन चालवताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर मनमाड बस स्थानकात सध्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे, मात्र या ठिकाणी प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळते. या ठिकाणी बस स्थानकात खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. चिखल आणि मोठमोठे खड्डे या रस्त्यावरती पडल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवाशांचं येणं जाणं असतं. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांच्याकडून. संतोष, मनमाड बस स्थानकात खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय का, अधिक अपडेट?
अंकिता, बरोबर आहे. सध्या मनमाड बस स्थानकात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून या ठिकाणी येऊन शिर्डी असो, नाशिक असो, या बस स्थानकातून नियमित प्रवाशांची रेलचेल असते. मात्र या ठिकाणी काम मोठ्या प्रमाणावर चालू असल्याने, त्या ठिकाणी सध्या पाऊस पडत असल्याने या मनमाड बस स्थानकात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असल्याने नागरिकांना पायी चालणं देखील कठीण झालं आहे. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर खड्डे बुजवण्याची मागणी प्रवासी करत आहेत.
निश्चित, धन्यवाद संतोष आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे मनमाड बस स्थानकात खड्ड्यांचं साम्राज्य सध्या पाहायला मिळतंय. आता या ठिकाणी प्रवाशांना नाहक त्रास हा सहन करावा लागतोय, त्यामुळे प्रवाशांनी तीव्र नाराजी ही देखील व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच सध्या पावसाचे दिवस आहे आणि या पार्श्वभूमीवर या ठिकाणी नूतनीकरणाचं काम सुरू असताना या सगळ्या परिसरामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचून चिखल तयार होतोय.